धावजी पाटलाच्या मंदिरात जा. अंधाऱ्या रात्री कानावर पडलेले शब्द, रातकिड्यांच्या बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये मधूनच हलणाऱ्या झोपाळ्याच्या आवाजात पहिल्यांदा धावजी पाटील हे नाव ऐकलं. खरं तर धावजी पाटलाचं मंदिर हे उत्तर होतं. मामा, लय नुकसान होते, बहुतेक मागे चेडा लागलाय, काय करू या प्रश्नाचं. आता कोकणातला मुरलेला माणूस भूत मागे लागल्याचं सोल्युशन म्हणून साताऱ्यातल्या एखाद्या मंदिरात जा असं सांगत असेल तर विषय सिरियस घ्यावा लागतो. पण किती पण बादशा भूताची जिरवायची ताकद असलेल्या कोकणातला माणूस भूताचं सोल्युशन आमच्याकडं नाही दुसरीकडे बघ असं म्हणत असेल तर भूताला मानलं पाहिजे, ताकद आहे. याच ताकदीच्या भीतीमुळे इंटरेस्ट वाढला आणि शोध घेतला चेड्याचा. कुणी याला खोडकर भूत म्हणतंय तर कुणी नुकसानकारक. ह्याचं कनेक्शन भीतीशी लागतं, काळूबाईशी लागतं, धावजी पाटलाशी लागतं, घरात सुख येण्यासाठी लागतं आणि स्मशानातल्या दगडाशी. ही गोष्ट एका प्रश्नाचं उत्तर देणारी. चेडा काय असतो, चेडा म्हणजे काय हा प्रश्न विचारला तर येणारी उत्तरं वेगवेगळी असतात. कुणी सांगतं चेडा म्हणजे खोडकर भूत, त्या आकाराने लहान असतं पण लय उपद्व्याप करतं, म्हणजे याच्यामुळं माणूस गोंधळतो, रस्ता चुकतो, त्याला चकवा बसतो. चेडा वस्तू लपवून ठेवतो, कानात कुजबूज करतो, एक नाही अनेक लपडे करतो, पण खोड्या काढण्याच्या पलीकडं काय करत नाही. पण ही झाली एक थेअरी. दुसरी थेअरी जरा डेंजर आहे. चेड्याचे 52 प्रकार असतात. यात जर चेडा लागला तर होत्याची दुनिया नवत्यात जाऊ शकते. चेडा प्रचंड पॉवरफुल असतो, घरदारासकट सगळं नुकसान करू शकतो, शेत तर उभ्या पिकासकट आडवं करू शकतो. आता अशी घाबरवणारी भूताले असतात, त्यामुळे काही लोड येत नाही. पण लोड येतो तिसऱ्या थेरीला. चेड्याची एक फेमस गोष्ट आहे, आमच्या मामांनी सांगितलेली. गावात स्मशानाजवळ चेड्याचा दगड होता. लोक त्याला पूजायची नाहीत पण लांबूनच नमस्कार करायचे. गावात एका मैतीला एक पाहुणा आला होता. त्याचा या दगडाला धक्का लागला. त्यानं साधा दगड आहे समजून उचलायचा प्रयत्न केला, पण दगड काय हलला नाही. बारका दगड हलायला तयार नाही म्हणून यानं लाथाडला आणि तिथूनच पिक्चर सुरू झाला. या पाहुण्याची रात्रीची झोप उडाली. त्याला वाटायचं कोणीतरी आपल्या छातीवर येऊन बसलंय, कोणीतरी कानात आपलंच नाव सांगतंय. गळा दाबला जातोय, श्वास कोंडतोय, अंगाला घाम फुटतोय आणि उठून बसल्यावर दिसतीये ती फक्त रिकामी जागा आणि कानावर पडतोय आपलाच धापा टाकतानाचा आवाज. पाहुण्यानं घरात, घरानं गावात ही गोष्ट सांगितली आणि पाहुण्याला सल्ला मिळाला, चेडा लागलाय, सोडवायचा असला तर धावजी पाटलाच्या मंदिरात जा. जेव्हा जेव्हा चेड्याचा विषय निघतो तेव्हा तेव्हा सोबत धावजी पाटलाचं नाव येतं. साताऱ्याच्या वाई तालुक्यातलं सुरूर गाव. वाई थंड हवेचं ठिकाण म्हणून फेमस आणि सुरूर गाव धावजी पाटलाच्या मंदिरासाठी. असं म्हणतात या ठिकाणी अमावस्येच्या रात्री एक पूजा चालते. तांत्रिक मांत्रिक येतात, समोर काळी बाहुली ठेवतात, एक एक करत मंत्र म्हणला जातो. हा मंत्र इतर मंत्रांसारखा नॉर्मल नसतो. असं म्हणतात हा मंत्र 21,000 वेळा म्हणावा लागतो. समजा मोजताना एखादा जास्त किंवा एखादा कमी म्हणला गेला तर मंत्र पुन्हा म्हणायचा. रात्रभर मंत्राचा आवाज घुमत राहतो. समोरच्या बाहुलीत 21 सुया टोचल्या जातात. सगळी पूजा व्यवस्थित पार पडली तर ज्याच्या नावाने बाहुली आहे तो खंगून खंगून मरतो. पण धावजी पाटलाच्या मंदिरात लोक कोणाला त्रास द्यायला जात नाहीत, त्यामुळं या अघोरी पूजेची फक्त चर्चाच होते. धावजी पाटील लक्षात राहतो, लोक त्याचा धावा करत असल्यामुळं, चेड्यांपासून सुटका मिळत असल्याची खात्री असल्याच्या आख्यायिकेमुळं. धावजी पाटील म्हणजे 52 चेड्यांचे मालक, काळूबाईचे सेवक, वशीकरण, अघोरी विद्या लोकांच्या भल्यासाठी वापरणारे. असं सांगतात की पांडवजाई मंदिराजवळच्या गावात जन्म झालेल्या धावजी पाटलांनी कोलकात्याला जाऊन काळी जादू शिकली. पण काळी जादू जमते म्हणून अवतीभोवती जसा लोकांचा गोतावळा जमला तशीच घरातली लोकं घाबरू लागली. कुणी आपुलकीने जवळ येईना झालं. पण धावजी पाटलांनी कालीमातेची पूजा केली. कालीमातेनं त्यांना काळूबाईला शरण जायला सांगितलं. काळूबाईला प्रसन्न करत धावजी पाटलांनी जिवंत समाधी घेतली. मग धावजी पाटलांच्या समाधीस्थळावर येऊन लोक डोकं टेकवायला लागले, आपल्या इच्छा सांगू लागले, गाराणी गाऊ लागले. त्यासाठी मार्ग होता तो म्हणजे समाधीस्थळावर लिंबू मिरच्या ठेवायच्या, चिलीम द्यायची आणि कोंबडीचं रक्त ओतायचं. यातूनच धावजी पाटलांचं मंदिर उभं राहिलं आणि काळी जादू, वशीकरण याच्या भोवती फिरू लागलं. पण सगळ्यात मोठा धावा असायचा तो चेडा सोडवण्याचा. आता चेडा आणि धावजी पाटील यांचा काय संबंध? तर याबद्दल एक आख्यायिका बरीच फेमस आहे. धावजी पाटलानं जिवंत समाधी घेतली तेव्हा समाधीजवळची जागा चिडोबा किंवा चेडोबाला दिली होती. पुढं चिडोबाच्या निधनानंतर तिथं चिडोबाचं मंदिर उभं राहिलं आणि चेडा लागण्याच्या समस्येचं उत्तर इथं मिळायला लागलं. पण तरी प्रश्न उरतोच, तो म्हणजे संबंध काय? तर धावजी पाटील काळूबाईचे सेवक आणि एका आख्यायिकेनुसार चेडा म्हणजे महाकालीची सेना. एका आख्यायिकेनुसार महाकालीचं दैत्य आणि असुरांसोबत युद्ध झालं. असुरांकडूनही मोठी ताकद लावली जात होती. तेव्हा महाकालीच्या मदतीसाठी महादेवांनी आपलं शक्तिशाली सैन्य पाठवलं होतं. ते सैन्य म्हणजेच चेडा. या युद्धात महाकालीचा विजय झाला. पण युद्धानंतर आराम करायला महाकालीचं हे सैन्य लहान दगड आणि गोट्यांमध्ये विसावलं. आदिशक्ती असणाऱ्या कालीमातेच्या सैन्यात असणारे चेडे देवीचे संरक्षण म्हणून कुलदेवीच्या किंवा ग्रामदैवतेच्या मूळ गादीला जोडले गेले. काळूबाई हे सुद्धा महाकालीचंच रूप. त्यामुळं हे चेडे म्हणजे काळूबाईचेच सैन्य, तिच्या आधिपत्याखाली राहणारं, तिच्या सेवकाचं, धावजी पाटलांचं ऐकणारं, अशी ही आख्यायिका. आता यात तर चेडा संरक्षक आहेत, साक्षात देवीची मदत करणारे आहेत, म्हणजेच आपले प्रश्न वाढणार आहेत. तर सांगणारे सांगतात की देवीच्या मूळ गादीला जोडून असणारे चेडे हे प्रचंड शक्तिशाली असतात. चेडा एखाद्याला प्रसन्न झाला तर घरात भरभराट येते, घरातल्यांची काळजी घेतली जाते, त्याच्याकडं मागू त्या इच्छा पूर्ण होतात. पण ज्यांना चेडा प्रसन्न होतो त्यांच्यासाठीच. जर चेड्याचं मानपान नीट केलं नाही किंवा चेड्यानं साथ सोडली तर सगळी संकटं येऊन कोसळतात. आता चेड्याचं मानपान काय असतं? तर चेड्याचे दोन प्रकार असतात. पहिला मूळ गादीचा चेडा आणि दुसरा बाहेरचा चेडा. हा बाहेरचा चेडा विकत मिळतो असं म्हणतात, बायंगी विकत मिळते ना तसंच. पण याचा इफेक्ट झाला तर झाला, नाहीतर फटका जालिम.
चेड्याचं मानपान म्हणजे त्याला दरवर्षी एक कोंबडा द्यावा लागतो. काही जण असंही सांगतात की चेड्याचं स्थान असतं तिथं कोंबडा नेऊन बांधायचा, तो आपोआप मेलेला सापडतो. पण आपोआप कसा मरतो, मरताना कोणी पाहत का नाही, याची उत्तरं मात्र मिळत नाही. कारण मुळातच या ऐकीव गोष्टी असतात, कुणीतरी कुणाकडून तरी ऐकलेल्या आणि पुढे सांगितलेल्या. थोडक्यात काही आख्यायिकांनुसार चेडा संरक्षक आहे तर काही ठिकाणी विध्वंसक. त्यातही बाहेरचे चेडे आपल्या घरी सुखसमाधान आणण्याऐवजी दुसऱ्याचं नुकसान करायला जास्त वापरले जातात असंही सांगतात. बाकी आपल्याला काय, आपल्याला फक्त पडलेल्या प्रश्नांची उत्तरं शोधायची, ज्यात एक प्रश्न राहतो, चेडा आणि दगडांचं कनेक्शन. आता आख्यायिकेनुसार युद्ध थांबल्यानंतर देवीचं सैन्य दगड गोट्यांमध्ये विसावलं, त्यामुळे संबंध आला. पण याची आणखी एक आख्यायिका आहे स्मशानातल्या दगडांसोबत. स्मशानभूमीत अंतिम संस्कार करताना हातात मडकं घेऊन पाणी फिरवण्याची प्रथा आहे. यावेळी त्या मडक्याला एका दगडानं छोटं भोग पाडलं जातं. हे भोग पाडण्यासाठी जो दगड वापरला जातो त्यात चेडा येऊ शकतो, अशी ही आख्यायिका. यात काय होतंय तर जर मडकं नीट फुटलं नसेल तर ते फोडण्यासाठी वापरलेल्या दगडात आत्मा जाऊन बसतोय, मग हा आत्मा पुढे जाऊन चेडा बनतोय. जर मडकं नीट फुटलं तर मुक्ती, नाही फुटलं तर चेड्यात रूपांतर. त्यात विहिरीच्या कडेला, स्मशानात, ओसाड जागी चेड्याचे दगड सापडतात. त्यांना जर भेग पडलेले असेल तर यातून चेडा बाहेर आलाय, अशी ही थेअरी आहेच. त्यामुळेच देवीच्या मूळ स्थानापासून, जंगलातल्या झाडापासून ते अगदी स्मशानापर्यंत यत्र तत्र चेडा सर्वत्र. मग कुणी आपल्याला प्रसन्न व्हावा म्हणून धावा करतंय तर कुणी आपल्या मागचा सुटावा म्हणून कोंबडं कापतंय. आता या सगळ्या थेऱ्या जन्म कुठून घेतात तर लोककथांमधून आणि ऐकीव किस्स्यांमधून. एखाद्या प्रश्नाचं सरळ सोपं उत्तर मिळत नसतं किंवा मिळवायचं नसतं तेव्हा पिक्चरमध्ये काळी जादू येते, मग भूताचे किस्से येतात, मग बायंगी येते, मग समोरच्यावर डाव टाकण्याची थेरी येते आणि आपल्यावर आपल्याच चुका किंवा न केलेल्या प्रयत्नांमुळे पडलेला डाव निस्तारायच्या नावाखाली आपल्यावरच डाव टाकला जातो. त्यातूनच पुढे येतो चेडा. कोणी याला विध्वंसक शक्ती म्हणतं, कोणी काळूबाईचं सैन्य, तर कोणी खोडकर भूत. तर आपण ना भूतांवर विश्वास ठेवतो ना कुठल्या अंधश्रद्धांना थारा देतो. त्यामुळे चेडा उरतो गोष्टीपुरता आणि गोष्टीतून जन्म घेतलेल्या भीतीपुरता.